देवगड तालुक्यामध्ये मुसळधार वादळी वाऱ्यासह पावसानं सुमारे पावणे तीन लाखांचं नुकसान झालंय. सौंदाळे हेळदेवाडी इथं विहीर कोसळून सुमारे दोन लाखांचं नुकसान झालंय. तालुक्यातील ठिकठिकाणी कॉजवे रस्ते पाण्याखाली गेले आहेत. देवगड तालुक्यात मुसळधार झालेल्या पावसामुळे तालुक्यात सत्याहत्तर मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. ठिकठिकाणी पडझडीच्या घटना घडल्या. शेतजमिनी, माडबागायती कॉजवे पाण्याखाली गेले, यामुळे नुकसान देखील झालंय. अतिवृष्टीनं वाहतुकीचा वेग मंदावलाय. जनजीवन विस्कळीत झालं होतं. तालुक्यातील सौंदाळे हेदळेवाडी इथं सत्यवान राजाराम नार्वेकर यांची विहीर कोसळून दोन लाखांचं नुकसान झालंय. अशा प्रकारे इतर ठिकाणचं नुकसान मिळून पावणे तीन लाखांपर्यंत नुकसान झालंय. म्हणजे येथील महेश रामचंद्र घाडी यांच्या गोठ्यावर झाड पडून कौलं फुटल्यानं वीस हजार, किंजवडे येथील अरविंद बाळकृष्ण भोगले यांच्या घराची पडवी कोसळून तीस हजार, जामसंडे कट्टा येथील रवींद्र भीमसेन करंगुटकर यांची पत्राशेडचे पत्रे उडून अकरा हजारांचं नुकसान झालंय. हिंदळे येथील दीपक तुकाराम राणे यांच्या गोठ्यावर माडाचं झाड पडून पत्रे कौलांचं नुकसान झालंय. पोयरे येथील सुनंदा आकाराम घाडी यांच्या घराची कौलं फुटून आठ हजारांचं नुकसान झालंय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.